आज आपण बॅक हूक प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर मी इथे सगळ्यात पहिल्यांदा तर पेपर पॅटर्न कापून घेतलेला, त्याच्यानंतर मी अस्तरची कटिंग करून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग करून दाखवत आहे. तर त्याच्यासाठी मी इथे पहिल्यांदा तर बॅक पार्ट आणि फ्रंटचे दोन पार्ट हे ठेवून घेतले आहे. बॅक हुक प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी आपल्याला फक्त तीन पार्ट, समोरचे दोन पार्ट आणि बॅकचा एक पार्ट आणि स्लीव्ज असे फक्त चार पार्ट निघतात. तर मी आता इथे नीट ॲडजस्ट करून घेत आहे. तुम्ही तुमचं ब्लाऊज पीस जसं असेल तसं बरोबर ॲडजस्ट करून ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला स्लीव्ज पण काढायची, त्याच्यासाठी बरोबर ॲडजस्ट करून ठेवा. तर आता इथं माझं समोरचा पार्ट आणि बॅक पार्ट ठेवून झालेला आहे. तर मी आता पहिल्यांदा तर बॅक पार्टची कटिंग करून घेते. हा माझा 34 साईजचा ब्लाऊज आहे, 34 साईजचा बॅक हूक प्रिन्सेस कट ब्लाऊज. तर आपली बॅक पार्टची कटिंग झालेली आहे. आता आपण फ्रंट पार्टची कटिंग करू. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट ठेवताना नेहमी जिथं डबल फोल्ड असेल, बाजू असेल ना, तिथेच ठेवावं, कारण आपल्याला दोन भाग काढावं लागतात त्याचे मागून पुढून. सिंगल अस्तरवर ठेवू नये. कटिंग करायच्या अगोदर पहिले सगळं व्यवस्थित करून घ्या, नाही तर खालचं वरचं वेगळं कापल्या जाऊ शकतं. इथे माझी कैची थोडीशी हे होत होती, त्याच्यामुळे नीट जमलं नाही कापायला, पण तुम्ही बरोबर कटिंग करून घ्या. तर आता आपली फ्रंट आणि बॅकची कटिंग झालेली आहे. आता आपण स्लीव्जची कटिंग करू. तर मी पहिल्यांदा जर अस्तरवरची स्लीव्ज इथं आपल्या ब्लाऊज पीसवर ठेवून घेतलेली आहे. तर ही स्लीव्ज मी डिझाईनची असल्यामुळं ही पफ स्लीव्ज आहे, त्याच्यामुळं मी तशी वाटते ती मोठी. आता ही स्लीव्ह सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, त्याच्यामुळं मी पण ही स्लीव्ह आता शिवायसाठी ट्राय करते पहिल्यांदाच.
कटिंग करताना पहिले आपलं पीस बरोबर ठेवून घ्या, नाही तर मग खालीवर कापलं जाऊ शकतं. तर इथं आता आपली स्लीवची आणि सगळ्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे, बघू शकता तुम्ही इथं. आपला कटिंगचा पण स्टिचिंगचा व्हिडिओ उद्या येणार आहे, तर तुम्ही उद्या तो व्हिडिओ पण बघून घ्या. धन्यवाद.